नमस्कार, मी सुजाता, sujata patil's recipe या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी कढीपत्त्यापासून बनणारी मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, जी आपल्या केसांसाठी सुद्धा गुणकारी आहे, शिवाय सांध्यांच्या हाडांच्या आजारावरती सुद्धा गुणकारी अशी ही रेसिपी आहे. चला मग रेसिपी बघूया. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे आपल्याला मस्त भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले की ते आपल्याला एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी काढून घ्यायचे. पुन्हा त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी तीळ घ्यायची. तीळसुद्धा आपल्याला मस्त तडतड होते तोपर्यंत भाजून घ्यायची. आता आपल्याला हे सगळं साहित्य भाजण्यासाठी लोखंडी कढई किंवा तव्याचाच वापर करायचा आहे, कारण की लोखंडाच्या वस्तूमध्ये भाजलेलं किंवा बनवलेलं हे शरीरासाठी अधिक गुणकारी असतं. यासाठी आपल्याला शक्यतो लोखंडाची कढई किंवा तवाच वापरायचा आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे जवस घेतलेली आहे. जवससुद्धा आपल्याला मस्त भाजून घ्यायची आहे. जवसमुळे आपल्याला सांध्यांचे जे आजार असतात किंवा सांध्यांना जे ऑइल कमी पडतं त्यासाठी हा फायदा होतो जवसमुळे. तर जवससुद्धा आपल्याला खूप जास्त नाही, थोडासा एक दोन मिनटं आपल्याला भाजून घ्यायची आणि तीसुद्धा काढून घ्यायची. खूप जास्त कलर चेंज करायची गरज नाही, लगेचच आपण गार होण्यासाठी बाजूला काढून घ्यायचे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. इथे मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कापसुद्धा करून घेऊ शकतात. खूप जास्त कलर चेंज होऊ द्यायचं नाही. गोल्डन ब्राऊन रंगावरती आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचे. खोबरं भाजून झालं की ते सुद्धा काढून घ्यायचं. आता आपण कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं, त्यामध्ये इथे मी दोन वाटी kadi patta घेतलाय. हा kadi patta स्वच्छ दोन वेळा पाण्याने धुवून आणि वाळवून घेतलेला हा kadi patta आहे. आता आपल्याला हा kadi patta अगदी कुरकुरीत होतो तोपर्यंत मस्त भाजून घ्यायचा आहे. आपल्याला दोन ते तीन महिने टिकावी ही रेसिपी, यासाठी आपल्याला हा kadi patta अगदी छान असा भाजून घ्यायचा आहे, अगदी कुरकुरीत होतो तोपर्यंत. आता आपण kadi patta खाल्ल्यामुळे काय होतं तर आपले जे केस आहेत ते गळत असतील तर त्याच्या त्यावरती फायदा होतो किंवा पांढरे होत असतील त्यावरती सुद्धा खूप फायदा होतो. आता तुम्ही बघितलं अगदी कुरकुरीत असा हा kadi patta आपण भाजून घेतला. आता हा kadi patta आपल्याला या प्लेटवरती काढून घ्यायचे. सगळं साहित्य आपल्याला अगदी छान प्रकारे गार होऊ द्यायचे आणि मग आपल्याला हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचे. आता इथे बघा kadi patta अगदी कुरकुरीत असा भाजला गेला आहे आणि हातावरती चोळला की लगेचच तो चोळला जातो. तर आपल्याला हे साहित्य आपल्याला मिक्सरमधनं सगळं एकत्रच आपल्याला फिरवून घ्यायचे. आता आपले केस बऱ्याचदा दोन दोन असे केसांना फाटा फुटतो असे सुद्धा होतं, तर त्यावरती सुद्धा खूप गुणकारी आहे आणि आपल्या हाडाचे कुठल्याही आजारावरती kadi patta हा खूप जास्त गुणकारी आहे. आता आपण हे साहित्य सगळं मिक्सरच्या भांड्यात घातलं, त्यामध्ये पाच सहा लसूणच्या पाकळ्यात, चवीनुसार मीठ आणि दीड चमचा इथे मी लाल मिरची पावडर घेतली. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकतात. तर आता आपल्याला हे वाटताना काय करायचे, पल्स मोडवरती आपल्याला फिरवून घ्यायचे.
खूप आपल्याला बारीक वाटून घ्यायचे नाही, फक्त पल्स मोडवरती आपल्याला फिरवून घ्यायचे, म्हणजे हे अगदी थोडंसं असं जाडसर वाटलं जाईल या प्रकारे तुम्ही इथे बघू शकताय. अशा पद्धतीने हे आपण संपूर्ण वाटून घेतलं. त्यानंतर या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आपल्याला हे आपल्याला इथे ही चटणी पूर्णपणे तयार झालेली नाही, आपण फक्त हे वाटून घेतली. यापुढची प्रोसेससुद्धा अजून बाकी आहे. आता ही चटणी आपण भाजलं साहित्य, यामध्ये जर थोडंफार काही कच्चं राहिलं असेल तर ते टिक टिकणार नाही दोन तीन महिने. यासाठी पुन्हा आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं, त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये ही चटणी घालून घ्यायची. चटणी चांगली खरपूस होते तोपर्यंत मस्त भाजून घ्यायची. चटणी <clears throat> आपल्याला खरपूस होते तोपर्यंत भाजून घ्यायची आणि संपूर्ण चटणी गार झाली की मग आपल्याला हवाबंद डब्यामध्ये भरून द्यायची. तर या पद्धतीची ही चटणी तुम्ही नक्की करून बघा. केसांच्या कुठल्याही प्रॉब्लेमवरती ही चटणी खूप चांगली गुणकारी आहे, कारण की बऱ्याचदा आपण कढीपत्त्यापासून तेलसुद्धा बनवतो, पण आपण पोटातून सुद्धा जर हा kadi patta घेतला तर याचेसुद्धा खूप जास्त फायदे आहेत. तर अशा पद्धतीने ही चटणी पूर्ण गार होऊ द्यायची. आता इथे मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि संपूर्ण गार झाली की मग एअरटाईट डब्यामध्ये दोन तीन महिने मस्त टिकेल अशी व्यवस्थित ठेवून देईल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि ही रेसिपी तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा आणि इतरांसोबत नक्की शेअर करा.